तालाबादप्रमाणे बाळे येथील श्री क्षेत्र श्री खंडोबाची यात्रा मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्टीनिमित्त बुधवारी सव्वीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे या यात्रेचे मुख्य सोहळे रविवार तीस नोव्हेंबर सात डिसेंबर आणि चौदा डिसेंबर या चार दिवसांमध्ये पार पडणार आहेत महाराष्ट्र कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात अशी माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष विजय ढेपे यांनी दिली यात्रेदरम्यान रात्री आठ वाजता श्री खंडोबाची घोडापालखी आणि विद्युत रोषणाईने सजवलेल्या मानाच्या नंदीध्वजाची मिरवणूक आकर्षणाचा केंद्रबिंदू असते पहाटे पाच वाजता काकड आरती तसेच सकाळी आठ वाजता रात्री सात वाजता महापूजा आणि अभिषेक आयोजित केले जातात दिवसभर जागरण गोंधळ व्या वाघ्या मुरळी नाच तळी भंडारा उचलणे नवस फेडणे वारू सोडणे जावळ काढणे आदी धार्मिक विधी पार पडतात भाविकांच्या सोयीसाठी चोख पोलीस बंदोबस्त सोलापूर महापालिकेची सिटी बस सेवा आणि पाण्याची सोय करण्यात आली आहे देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी विजय ढेपे सागर पुजारी सुरेश पुजारी आणि समस्त पुजारी मंडळी यात्रेचे नियोजन पाहत आहेत शुक्रवार सव्वीस डिसेंबर रोजी महाप्रसाद वाटपानंतर यात्रेचा समारोप होणार आहे आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान येथे सकाळी घट बसणे व इथून येणारे पाच दिवस घट असतात व सहाव्या दिवशी व षष्टी दिवशी ते घट उठवतात व जे भाविक आहेत ते हे पाच दिवस उपास करतात पाचव्या दिवशी नागदिव्या दिवशी देवाला कंकीच्या दिव्याचा दिव्याने ओवाळून सहाव्या दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य टाकून उपास सोडतात व षष्टी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर हा यात्रेचा पहिला दिवस व तिथून येणारे तीन रविवार तीस नोव्हेंबर सात डिसेंबर व चौदा डिसेंबर असे तीन रविवार इथे यात्रा भरेल व बांगर श्रेष्ठी सव्वीस डिसेंबर रोजी जे मानकरी आहेत गावकरी यांना प्रसाद देऊन यात्रेची सांगता होईल त्या तिन्ही रविवारमध्ये काय काय कार्यक्रम असतो ह्या तीन रविवारी प्रत्येक रविवारी सकाळी पाच वाजता श्रींचे मंदिर उघडून काकडा आरती होईल काकडा आरती झाल्यानंतर साडेआठ वाजता महाभिषेक होईल महाआरती होऊन दिवसभर मंदिर भक्तांसाठी खुलं करण्यात येईल व दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत नंगर तोडणे जागरण गोंधळ करणे वारू सोडणे नैवेद्य दाखवणे असे धार्मिक कार्यक्रम होते व संध्याकाळी साडे आठ वाजता परत श्रींची महापूजा होऊन जी पालखी आहे छबिना निघतो घोडा पालखी व मा, मानाचे नंदी यांच्या जे मानकरी आहेत पाटील तोडकरी गावडे सुरवसे कांबळे यांच्या उपस्थितीत पालखी ती जिल्हा परिषदच्या प्रांगणात जाते तिथं पारंपरिक धार्मिक नोंगर चोरण्याचा कार्यक्रम होईल व झाल्यानंतर ती पा, पालखी गाव प्रदक्षिणावरून परत मंदिरातील व त्या दिवशी त्या मानकऱ्यांना मानाचा विडा देऊन त्या सांगता होईल असे जे व येणारे तीन व्यवहार आहेत यात्रेचे असेच कार्यक्रम येतील सोलापूर महानगरपालिका व पोलीस प्रशासनाकडून काय योजना असतात आपल्या शहराचे आमदार शहर उत्तरचे आमदार विजय कुमार विश्वजी मालक यांनी व मंदिर समितीच्या वतीने जे महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांना आम्ही पत्र दिलेले आहेत व आरोग्य विभागाकडून आम्ही स्वच्छता तसेच महावितरण त्यांनाही आम्ही पत्र दिलेले आहे जेणेकरून यात्रा कालावधीमध्ये लाईट जाऊ नये व महानगर यात्रेच्या आदल्या दिवशी सट असू दे किंवा रविवार असू दे आदल्या दिवशी पाणी सोडावे जेणेकरून उप रस्त्यावर पाणी येणार नाही ना ना व भक्तांची भा, गैरसोय होणार नाही व ना ना ना। फिरत्या शौचालयाची मागणी केलेली आहे व सिटी बस विभागाला देखील आम्ही बसची सोय मागितलेली आहे मंदिर समितीच्या वतीने यात्रेची पूर्ण तयारी झालेली आहे मंदिरात रंगरंगोटी करण्यात आलेली आहे जे काही रविवार व चंपाशेष्ठ आहे त्या दिवशी सुंदर असा फुलांचा आरास करण्यात येईल मंदिर फुलांनी सजवण्यात येईल तसेच विद्युत रोषणा ही, ही पूर्ण मंदिराला करण्यात आलेली आहे व जे काय रविवार व येईल सटील त्या दिवशी मंदिरात महाप्रसाद ठेवलेला आहे ओके